अहिल्यानगर शहर व परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे महापूर आला असून सीना नदी काठावरच्या भागामध्ये पुराचे पाणी शिरले असल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये अक्षरशः गुडघ्याएवढे पाणी साठले. त्यामुळे नागरिकांची हाल झाले असून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. आमदार संग्राम जगताप, आयुक्त यशवंत डांगे, स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी गोरेवस्ती, डॉन बॉस्को, ठाणगेमळा, दातरंगेमळा, नेप्ती नाका, सावेडी गाव परिसर पाहणी करून नागरिकांना महापालिकेच्या माध्यमातून मदत पोहोचविण्याचे काम केले. आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. घरामध्ये जाऊन परिस्थितीची पाहणी करत महापालिका प्रशासनाला सूचना देत नागरिकांना तात्काळ मदत कार्य पोहोचवण्याचा आदेश दिले. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की सीना नदीची हद्द निश्चिती, खोलीकरण, रुंदीकरण करण्यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा केला, त्यानुसार कारवाई देखील झाली. मात्र काही धनदांड्या लोकांनी सर्वोच्च न्यायालयाकडून अतिक्रमण विरोधात याचिका दाखल करत त्याला स्थगिती मिळवली. आता महापालिकेने देखील पूर परिस्थितीची माहिती सर्वोच्च न्यायालयाला द्यावी व सीना नदी पात्रातील अतिक्रमणे तातडीने काढावी असे ते म्हणाले.
अहिल्यानगर शहरामध्ये जरी पाऊस कमी असला तरी आजूबाजूच्या ज्या ग्रामीण भागामधील जे तालुक्याच्या परिसरामध्ये पाऊस झाल्यानंतर आपल्या सीना नदी पात्रामध्ये पातळी वाढली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच अनुषंगामध्ये दोन हजार सोळा साली आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, महसूल विभागाच्या माध्यमातून हे सीना नदी पात्राची मोजणी झाली पाहिजे अशी मागणी त्यावेळेला केली होती. आणि दोन हजार सतरामध्ये त्याची मोजणी झाली आणि झाल्यानंतर दोन हजार अठरामध्ये अतिक्रमण काढण्याचं काम किंवा भराव ज्यांनी टाकला असेल ते काम सुरू झालं. पण त्यावेळेला काही लोकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन, उच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याच्यावरती स्थगिती आणली आणि तो प्रश्न त्यावेळेला काही भागातला प्रलंबित राहिला. आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी असणार आहे की याच्यामध्ये उच्च न्यायालयाला तुम्ही ही वस्तुस्थिती की आज दाखवून द्यावी की इतकी भागामध्ये लोकांच्या आज घरांमध्ये पाणी घुसतंय, तर जे जे काही लोक आहेत ती सर्वसामान्य नाही आहेत, ती व्यावसायिक आहेत, मोठे व्यावसायिक मंडळी आहेत आणि त्यांनी असा आडमुठेपणा स्वीकारणं हे काही जनतेच्या दृष्टिकोनातून उचित नाही. त्यामुळे आज संपूर्ण शहर वेठीस धरण्याचं काम या मुठभर लोकांच्या माध्यमातून होतंय. ते काही सर्वसामान्य नाही आहेत. सर्वसामान्य एखाद्या माणसाने आपण केलं समजू शकतो, तो पोटाकरता करतो, एखादा व्यक्ती राहण्याकरता करतो. अतिक्रमण कोण करत असतं? एखादा व्यावसायिक छोटा मोठा त्याचा पोटाकरता करतो, उदरनिर्वाह करता करतो. पण हे लोक सर्व गडगंज लोक आहेत. मग ह्यांचं अतिक्रमण न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यावं की यांनी अतिक्रमण असं केलंय, त्यामुळे नदी पात्र छोटं होत चाललेलं आहे. तेव्हा प्रवाह आडल्यानंतर हे लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतं, अशी आमची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे असणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी ती भूमिका उच्च न्यायालयामध्ये संभाजीनगर कोर्टामध्ये आपण दाखवून द्यावं आणि त्यातनं हा स्थगिती उठून ते संपूर्ण अतिक्रमण जे लोकांनी केलंय ते काढण्यात यावं अशी आमची मागणी असणार.
आज आपल्या बोलेगाव नागापूर नवीन प्रभाग क्रमांक आठ या भागामध्ये गोरे वस्ती आसन, गणेश चौक आसन, बोलेगाव आसन, संभाजीनगर आसन किंवा विविध प्रकारे च्या कॉलन्या असतील त्या ठिकाणी आज या गुरुकृपा सोसायटी असेल, पितळे कॉलनी असेल, त्या ठिकाणी आज आपल्याला माहिती आहे की जे पावसाचं प्रमाण यावर्षी फार वाढलेलं आहे आणि त्यामुळे या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. तर लवकरात लवकर आपण हे सगळ्या समस्या आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी या आज पाहिल्यात आणि याच्यावर लवकरात लवकर उपाय आपलं आंबेडकर चौकापासून तर सीना नदीपर्यंत मोठी नऊशे एम एम व्यासाची बंद पाईपची ड्रेनेज लाईन ही आमदार साहेबांनी आपल्याला मंजूर केलेली आहे आणि असंच प्रत्येक ठिकाणचं पाणी आपण या ठिकाणावरून आपण सीना नदीपर्यंत आपल्या या लोकवस्तीतून नेण्याचा आपला लवकरात लवकर प्रयत्न राहील. या ठिकाणी एवढंच बोलतो.